नमस्कार, मी तुमची host Oldie Goldie from Oldie Goldie Recipes. Oldie Goldie रेसिपीमधून आज मी तुम्हाला खूप सिम्पल रेसिपी सांगणार आहे, कारण आता थंडी सुरू झाली आहे आणि मस्तपैकी काहीतरी गरम गरम खावंसं वाटतं आणि मग आपणही कामावरून थकून आलो असतो, पण स्वयंपाक तर करायचाच असतो. मग आज मी तुम्हाला काहीही नसताना रुचकर स्वयंपाक कसा होतो, कशाच्या भरोशावर होतो ते सांगते. आज आपण बघणार आहोत डाळ भातची रेसिपी. डाळ भात, पापड, लोणचं पुष्कळ झालं. आणि आज ही जी आपण रेसिपी बघतोय डाळीची, ही आहे मिरचीची आमटी. आमच्या थोडीशी सारस्वती पद्धतीची मिरचीची आमटी आहे. तर चला बघूया, आपण जाऊन सगळं सामान बघूया. खूप साधी सोपी आणि पटकन होते. मिरचीची आमटी करण्यासाठी हे जे मी घेतलेलं आहे साहित्य, तर मोहरी आणि जिरं, मीठ, त्यानंतर हा ओला नारळ आणि हा जो मी कोळंबो सांबार केला होता तो, आणि हिंग, कढीपत्ता, त्यानंतर हा गूळ आणि हे जे आहे हे वाटण आहे, हिरवी मिरची, खोबरं आणि कोथिंबीरीचं वाटण, ही हिरवी कोथिंबीर आणि हे सुकं खोबरं आहे, किंवा आपल्याला टाकायचं असेल तर आपण टाकू शकतो. तर आता मी तुम्हाला ही पुढची आमटी दाखवते. सगळ्यात आधी तर आपण मी कढईत तेल टाकलेलं आहे आणि आता ही तेल जरा गरम होऊन देते. तर फोडणी जास्त झाली होती म्हणून मी यातच टाकली आहे, पण त्यामध्ये मी थोडंसं अजून मोहरी आणि जिरं टाकणार आहे, हे गरम झालं की. तर हे जे वाटण आहे, हे वाटण मी तुम्हाला सांगत होते, हिरवी मिरची, कोथिंबीर, 2 लसणाच्या पाकळ्या, जिरं आणि आलं एवढंच मी यामध्ये टाकलं आहे. तर पण ही मिरची तिखट नाही आहे, आपली फक्त आमटी हे दिसेल, हिरवी दिसेल, पण ही मिरची अजिबात तिखट नाही. थोडासा हिंग मी टाकते.
गॅस कमी केला आहे. ही कढीपत्त्याची पानं आणि आपण मिरचीची आमटी करतोय म्हणून ही हिरवी मिरची मी बारीक कापून घेतली होती, ही मिरची आपण यात टाकतोय. आणि हे जे थोडंसं वाटण आहे हे गोडसर आहे, हे मी यात टाकते. हे वाटण अजिबात तिखट नाही. आता काय करूया, यात थोडं पाणी घालते, म्हणजे हे वाटण आहे हे छानपैकी कढईला न लागता चांगलं शिजल्या जाईल आणि तेल सोडेल. आणि या वाटणाने तेल सोडलं की मग आपण म्हणजे त्यामध्ये कढीपत्त्याची पानं, मिरची काहीही जळणार नाही आणि व्यवस्थित हे होईल. तर आता हे व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण काय करूया, थोडंसं मी हे वरण शिजवलेलं, वरण शिजवताना मी नेहमी त्यामध्ये हळद, हिंग, मोहरी, 1 चमचा तेल, 1 चमचा तूप असं घालत असते. तर काय होतं की मग त्याच्यामुळे त्या वरणात आपण मीठ घातलेलं आहे आणि मीठ पण घालत असते. तर मी थोडीशी चव फक्त बघणार आहे आता, मीठ कमी आहे. आणि आता आपण याच्याखालचा गॅस मोठा करूया. थोडंसं पाणी घालते आहे. आता हा जो कोळंब मसाला आहे हा मी आता यामध्ये घालते आहे. या आमटीच्या बेताने मी घातला, फोडणीत घालायचा नाही, ठीक आहे. आणि आता आपण काय करतोय, हा थोडा ओल्या नारळाचं चव, आमटी खूप रुचकर लागते त्या चवामुळे.
छान हिरवट पोपटी रंगाची ही आमटी दिसते आणि खूप छान वाटतं. आता यामध्ये मीठ कमी आहे तर मी मीठ टाकते. आणि या आमटीमध्ये आंबटपणासाठी आमसुलाचं हे टाकतात पाणी, तर मी हे टाकते. खूप आंबट, हे खूप अगदी कन्सन्ट्रेटेड आहे, त्यामुळे अक्षरशः मी हे एवढंच टाकलं आहे बस. आणि त्यासोबत थोडासा गूळ. बघा आमटीचा छान सुगंध सगळीकडे सुटला आहे. आणि काय होत आहे, आपण हा कोळंबो मसाला म्हणजे हा एक प्रकारे सांबार मसालाच आहे आपला महाराष्ट्रीयन लोकांचा. यामुळे आमटी आपोआप घट्ट येते. पाणी तुम्ही घालून वाढवलं आणि एक चमचा तो सांबार मसाला घातला तर हे बघा ही आमटी किती छान घट्ट होत आली आहे. तर या मसाल्याचे गोळे जरा दिसत आहेत मला. बढिया आपली छान आमटी तयार झाली आहे. जशी आंबट पाहिजे तशी, जशी गोड पाहिजे तशी, आंबट गोड आणि मिरचीची आमटी असूनही तिखट नाही, लहान मुले खाऊ शकेल अशी आपली आमटी झाली आहे. आता मी हा आमटी खालचा गॅस बंद करते. आता यासोबत आपण आज करणार आहोत बीटाची कोशिंबीर. ही बीटाची कोशिंबीर करण्यासाठी मी हे बीट किसून घेतलं आहे चिलून. आता यामध्ये आपण टाकणार आहोत मीठ आणि मी लिंबाचा रस न घालता हे लिंबू सत्व घालते नेहमी, म्हणजे ही बीटाची कोशिंबीर राहिली तरी काही नंतर खराब होत नाही. थोड्याशा कच्च्या हिरव्या मिरच्या 1-2 तुकडे, कारण बीट गोड असतं म्हणून. आणि यामध्ये थोडासा मी दाण्याचा कूट किंवा आपण ओला नारळ पण घालू शकतो, पण ओला नारळ आपण आमटीत घातला आहे म्हणून मी हा थोडा दाण्याचा कूट घातला आहे. तर आता ही आपली बीटाची कोशिंबीर मस्त तयार झाली आहे. आपण आधी या कोशिंबिरीला कालवायच्या आधी याच्यावर मी फोडणी तयार करून घेतली होती. ही फोडणी याच्यावर टाकते, ही हिंगाची फोडणी आहे. मस्त लागते, खूप छान लागते. आणि काय होतंय, तुम्हाला वाटेल एकदम कोरडी कोरडी, अजिबात कोरडी होत नाही, कारण आपण त्याच्यामध्ये लिंबू सत्व घातलं आहे ना, तर त्या लिंबू सत्वामुळे त्याला पाणी सुटतं बीटाला. मीठ आणि लिंबू सत्व एकत्र झालं की त्याची ती रिॲक्शन सुरू होऊन जाते. त्यामुळे आता बघा डाळ तयार झाली, कोशिंबीर तयार झाली, भात मी शिजवून घेतला होता. आता आपण आपल्या थाळीचं प्लेटिंग करूया. या कोशिंबिरीमध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालते, म्हणजे ही दिसायला पण छान दिसते. तर आपली बीटाची कोशिंबीर तयार झालेली आहे. मी पापड भाजून घेतलेला आहे आणि भात पण तयार आहे आपला. ही आमटी मी यात काढून घेते. थोडा भात आणि ही बीटाची कोशिंबीर. आपला संध्याकाळचा मस्त जेवणाचा मेनू तयार आहे आणि याच्यासोबत आपण ठेवतोय पापड. एखादी पोळी सकाळची उरली असेल तर ती, किंवा तुम्हाला गरम भाकरी करायची असेल तर ती. भातामध्ये मी आधीच तूप आणि मीठ घालून भात शिजवला आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही परत वरून तूप टाकू शकता. खूप सुंदर अशी ही आमटी होते. या आमटीवर मी कोथिंबीर घालायची विसरली आणि ही कोथिंबीर आपण घालतोच घालतो, पण कोथिंबीरीबरोबर हा सुका नारळ आमच्याकडे घालतात, तो मी घातलाय. बघा किती छान दिसतंय आपली आमटी, भात, पापड, गाजराचं लोणचं आणि बीटची कोशिंबीर. So today's evening dinner. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला जरूर जरूर सांगा. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर करा. खूप साऱ्या वेगवेगळ्या आमटीचे प्रकार मी दाखवत असते, तर त्याच्याबद्दल तुम्हाला काय जर कॉमेंट असतील किंवा तुम्हाला काही वाटत असेल तर तुम्ही जरूर मला सांगा. तुमचे खूप खूप धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल. अक्षरशः आत्ता मी तुमच्याशी बोलते आणि 12 मिनिट झाले, म्हणजे 10 मिनिटात माझा स्वयंपाक तयार झाला.
भाताचा कुकर व्हायला काहीच वेळ लागत नाही, आपण दोनच शिट्ट्या लावतो. वरण. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर जरूर कळवा. तुमचे खूप खूप धन्यवाद.